pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. तुळजापूर तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भावजईसोबत पतीचे अनैतिक संबंध असल्याची माहिती सांगितल्याने विवाहितेचा छळ. छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. पतीसह सासू, जाऊ, दिरा विरुद्ध गुन्हा दाखल. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. पतीचे जाऊ सोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती माहेरी का सांगितली या कारणावरून छळ केल्याने मयुरी सूरज गुरव, राहणार आपसिंगा, तालुका तुळजापूर यांनी दिनांक आठ डिसेंबर रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पतीसह सासू, दीर, जाऊ विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मयुरी याचे पती सूरज गुरव व त्याची भावजई यांच्यात अनैतिक संबंध होते. याची माहिती मयुरीने माहेरच्या लोकांना दिली होती. यातील आरोपी सूरज धोंडीबा गुरव पती, धनश्री धीरज गुरव जाऊ, धीरज धोंडीबा गुरव दीर, छाया धोंडीबा गुरव सासू, सर्व राहणार आपसिंगा, तालुका तुळजापूर यांनी पती व जाऊ यांचे अनैतिक संबंध असलेले माहेरच्या लोकांना का सांगितले व लॅबोरेटरी टाकण्यासाठी पाच लाख रुपये माहेराहून घेऊन आली नाही या कारणावरून मयत मयुरी हीच दिलेल्या जाचास व मानसिक त्रासास कंटाळून मयुरी यांनी आत्महत्या केली आहे. या प्रकरणी संजय विठ्ठल गुरव, राहणार तुरोरी, तालुका उमरगा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध तुळजापूर पोलिसात दिनांक नऊ डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.